राजीव गांधी प्राणी संग्रहालयातून पळालेल्या बिबट्याचा अजूनही शोध लागलेला नाही. सचिन असं पळालेल्या या बिबट्याचं नाव आहे. वन विभागाचे कर्मचारी, फायर ब्रिगेडचे जवान आणि प्राणी संग्रहालयाचे कर्मचारी असे तब्बल दोनशे जण या बिबट्याचा शोध घेत आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून कात्रज प्राणी संग्रहालय आज बंद ठेवण्यात आलंय. दरम्यान पहाटे बिबट्याच्या पायाचे ठसे प्राणी संग्रहालयातील पाणवठ्याजवळ आढळले होते. सीसीटीव्हीतही ही दृश्य कैद झाली आहेत. मात्र अजूनही त्याला पकडण्यात प्रशासनाला यश आलेलं नाही. बिबट्याला पकडण्यासाठी थर्मल ड्रोनचा वापर करण्यात येणार आहे. पुण्यातला कात्रज उद्यानातला हा बिबट्या पळून गेल्याप्रकरणी सुप्रिया सुळे यांना विचारण्यात आलं, त्यावेळी बिबट्याला ईडीची नोटीस आली की काय असा टोला सुप्रिया सुळेंनी लगावलाय.
नाही नाही, पण जरूर ह्या गोष्टी अं, जरी तो फरार झाला असला, अशी जर बातमी खरी असली तर त्याच्याकडे तातडीने झूशी मी स्वतः संपर्क करेन, कारण का मी स्वतः त्या झूमध्ये अनेक वेळा जाते. की सगळा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे केंद्र सरकारचा असेल त्याच्यात जातीने मी लक्ष घालते. त्याच्यामुळे अशा गोष्टी तर म्हणजे आता पक्ष आणि घरं ह्याच्यात फोडाफोडी आणि पळवापळवी ऐकली होती, आता झूमध्ये पण असं होतंय असं तुम्ही म्हणत असाल तर भैया देश को कोई बचाए.